हॅलो फ्रेंड्स, आज माझा शेअर मार्केटमध्ये थोडासा लॉस झाला. थोडासा म्हणजे मिनिमम आठशे ते नऊशे रुपयाचा. तर not bad. दहा बारा दिवसातून हा पहिला लॉस आहे. हां, याच्याही अगोदर मला झालेत आत्तापर्यंत तीन ते चार लॉस झालेत, पण बऱ्याच वेळा प्रॉफिट झालेला आहे आणि प्रॉफिटच्या पटीत हा लॉस नाही आहे जास्त. मी सध्या सर्व सोडलेलं आहे आणि फक्त शेअर मार्केट करते. आता बरेच जणांना वाटेल की खूप अवघड आहे, ह्याच्यात असं होतं तसं होतं. हो, मान्य आहे, पण शिकून केलं तर नक्कीच कुठलंही अवघड नाही. जर आपण डॉक्टर डायरेक्टच व्हायचं म्हटलं तर शक्य आहे का? त्याच्यासाठी आपल्याला पाच सात वर्ष द्यावं लागतात आहे. तसंच शेअर मार्केटसाठी थोडंफार वेळ दिला तर नक्कीच छान आहे आणि घरी बसून कोणाच्याही मदतीशिवाय आपण स्वतः स्वतःसाठी पैसे कमवू शकतो. बाकीचं काही करायचं म्हटलं तर पैसे पाहिजेत, मॅनपॉवर पाहिजे, ऑफिस पाहिजे, जागा पाहिजे, अनेक अनेक कारणं असतात आहे. पण हे शेअर मार्केट असं माध्यम आहे की शिकून आपण, पण याच्यामध्ये जास्त ग्रीडी न बनता. माझा आजचा अनुभव, पहिलं साडेसतराशे रुपये प्रॉफिट दाखवलं मला, थोडंसं मी ग्रीडी बनले आणि झालं एका मिनटात प्रॉफिट कवर होऊन लॉसमध्ये गेलं. अशा पद्धतीनं हे आहे. प्रत्येक लॉसमधून मी काहीतरी शिकते, खूप काही शिकण्यासारखं आहे आणि छान वाटतं शेअर मार्केटमध्ये. त्यामुळे तुम्हालाही जर शिकायचं असेल, करायचं असेल तर नक्की शिका अगोदर आणि मगच याच्यामध्ये उतरा. मी फक्त आणि फक्त इंट्राडे करते, नो ऑप्शन नो फ्युचर. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब पणही करा.